यवतमाळ जिल्हा पोलीस दलामध्ये सन 2022-23 या कालावधीमधील पोलीस शिपाई संवर्गात 45 पदांची व पोलीस शिपाई चालक संवर्गातील 21 पदांची पोलीस भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे. यासाठी यवतमाळ जिल्हा पोलीस विभागाकडून स्थानिक नेहरू स्टेडियमवर विविध प्रकारची तयारी करून भरती प्रक्रिया 19 जूनपासून सुरू करण्यात आली. नेहरू क्रीडा संकुल, गोधनी रोड, यवतमाळ येथे पोलीस भरतीत सामील झालेले उमेदवार पूर्ण तयारी करून भरतीत विविध पडाव पार पाडतात. जिल्हा पोलीस अधीक्षक पवन बनसोडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात पोलीस भरती प्रक्रिया होते. दिनांक 19 जून 2024 ते 22 जून 2024 या कालावधीमध्ये होणाऱ्या पोलीस शिपाई चालक या पदाकरिता शारीरिक चाचणी घेण्यात येते. विशेष म्हणजे 21 पदांकरिता एकूण 5197 ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले होते. यात 4631 पुरुष उमेदवारांचे तर 582 महिला उमेदवारांचे अर्ज दाखल केले होते. दरम्यान पोलीस शिपाई चालक पदाच्या शारीरिक मैदानी चाचणीकरिता प्रत्यक्ष 3404 उमेदवार हजर झाले. त्यापैकी विविध कारणांमुळे 459 उमेदवार अपात्र झाले. शारीरिक मैदानी चाचणी दिलेल्या उमेदवारांपैकी 2259 उमेदवार उत्तीर्ण झाले. दिनांक 24 ते 26 जून या कालावधीमध्ये पोलीस शिपाई पदाकरिता शारीरिक चाचणी घेण्यात आली. या 45 जागांसाठी एकूण 3697 ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले. या 2885 पुरुष व 812 महिला उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले. पोलीस शिपाईंच्या शारीरिक मैदानी चाचणीकरिता प्रत्यक्ष 2359 उमेदवार हजर झाले. त्यापैकी विविध कारणांमुळे 346 उमेदवार अपात्र झाले. शारीरिक मैदानी चाचणी दिलेल्या उमेदवारांपैकी 737 उमेदवार उत्तीर्ण झाले. उल्लेखनीय म्हणजे पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती प्रक्रिया ही RFID या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने व्हिडिओ चित्रीकरणात पार पडलेली आहे. पोलीस विभागाने दिलेल्या माहितीनुसार पोलीस भरती प्रक्रियेत ज्या उमेदवारांची या घटकामध्ये व इतर घटकामध्ये मैदानी चाचणीचा दिनांक एकाच दिवशी आलेला आहे, तसेच उमेदवार हे मैदानी चाचणीकरिता गैरहजर आहेत, अशा उमेदवारांना 27 जून रोजी मैदानी चाचणीकरिता अंतिम संधी देण्यात येईल.